आजचा जो अर्थसंकल्प जर बघितला तर ओव्हरऑल डेअरी सेक्टरच्या बाबतीत GDPमध्ये त्याचं कॉन्ट्रीब्युशन बघितलं तर साधारणपणे ॲग्रिकल्चर हे साधारणपणे 17.5% आहे आणि त्यामध्ये डेअरी सेक्टरचं साधारणपणे 4.5%पर्यंत. थोडक्यात सांगायचं, डेअरी सेगमेंट हा भारताच्या भविष्यामध्ये एक GDP कॉन्ट्रीब्युशनसाठी एक महत्त्वाचा घटक म्हणून त्याच्याकडे बघितलं जाऊ शकतं. पण आत्ता या सेकंदाला जर बघितलं तर 2048चा मोदी 3.0 मध्ये जो त्यांनी उल्लेख केलेला आहे की 2048मध्ये आपण जवळपास 650 मिलियन मेट्रिक टनचं आपलं दुधाचं उत्पादन होईल. पण याच्यासाठी लागणारी जर जमिनीची जर तुम्ही रिक्वायरमेंट, ज्याला आपण फीड कन्व्हर्जन रेशो जो म्हणतो, त्यासाठी लागणारं जे फीड आहे ते साधारणपणे आपल्याला त्याच्यामध्ये 25% उपजाऊ जमीन लागणार आणि आपलं भारताचं वाढतं पॉप्युलेशन आणि त्याचबरोबर लागणारी ही फीडची रिक्वायरमेंट याचं जर आपण संलग्नता बघायला गेलं तर त्याच्यामध्ये एकमेकाशी कम्पीट करतं. त्यामुळं फीड कन्व्हर्जन रेशो हा खूप महत्त्वाचा आहे, ज्याच्यामध्ये पर जनावर आपल्याला जास्तीत जास्त दुधाचं प्रोडक्शन मिळणं हे अतिशय महत्त्वाचं आहे. आणि त्यासाठी हे अचीव्ह करायचं असेल तर त्यासाठी लागणारं इन्फ्रास्ट्रक्चर, त्यासाठी लागणारा रिसर्च, त्यासाठी लागणारे त्या जनावरांची वाणं, त्यामध्ये असणारं आर्टिफिशियल इन्सेमिनेशन आणि त्यासाठी लागणारे इक्विपमेंट्स, या सगळ्याचा अभ्यास करण्यासाठी लागणारा जो फंड आहे तो मला या आत्ताच्या बजेटमध्ये दिसत नाही आहे. माझी अशी अपेक्षा होती की dairy, it is a growing sector, so this growing sector to develop आणि टू एक्सपांड आणि जगामधलं सगळ्या ज्याच्यामध्ये आपण म्हणतो तो डेअरी ऑफ the globe, ज्याला इंडिया आपण म्हणू शकतो या सेकंदाला, हे जर स्वप्न आपल्याला बघायचं तर त्यासाठी डेडिकेटेड जसं बजेटची रिक्वायरमेंट आधी पण केली होती, आजही मी करतो आणि त्यासाठी लागणारा जो फंड आहे तो आत्ता देणं अतिशय महत्त्वाचं आहे. ते मला या बजेटमध्ये क्लिअरली अजून दिसत नाही आणि त्यामुळे थोडंसं डिसअपॉइंटमेंट याच्यामध्ये वाटतं.
आज बजेट सादर झालं, मात्र कोल्हापूरचा गुळ, साखर उत्पादन आणि जे चामडी व्यवसाय आहे त्यांच्यासाठी सुद्धा म्हणावी तशी मोठी तरतूद झाली नाही. काय अपेक्षा केली होती आणि आता काय हाती पडली?
कोल्हापूरचा विषय म्हणलं की हा जिव्हाळ्याचा आहे, कारण जर कोल्हापूरचं 2010 मधलं GDP पर कॅपिटाचं रँकिंग बघितलं तर आपण भारतामध्ये 2 नंबरला होतो. आज आपण जवळपास कोल्हापूर GDP पर कॅपिटामध्ये 16व्या नंबरवर गेलेला आहे. कोल्हापूरचं जर ओव्हरऑल फायनान्शियल स्ट्रक्चर बघितलं तर साधारणपणे कोऑपरेटिव्ह याच्यामध्ये भाग घेत असलेले शुगर केन म्हणजे साखर कारखाने असतील किंवा गूळ हा जो व्हॅल्यू ॲडेड प्रोडक्ट आहे किंवा असणार कोल्हापुरी चप्पल किंवा लेदर या व्यवसायामध्ये जो आपण आहे त्याच्यामध्ये भरीव स्पेसिफिकली मला स्पेशली शुगर केन किंवा गुळाच्या बाबतीत दिसत नाही. अदर दॅन किसान क्रेडिट कार्डचं 3 लाखापर्यंत 5 लाखापर्यंत झालेलं loan increment, other than that मला त्याच्यामध्ये भरीव शुगर इंडस्ट्रीसाठी त्यामध्ये काही दिसत नाही. फक्त लेदरमध्ये मला म्हणावं लागेल की त्याच्यामध्ये त्यांनी भरीव थोडंफार त्याच्यामध्ये फोकस दिलेला आहे. कोल्हापूर जिल्ह्यानं त्याच्यामध्ये हिरिरीनं भाग घेऊन आपल्या कोल्हापूर चप्पल त्याच्यामध्ये कसं आपल्याला पुश करता येईल याचा आपल्याला त्यांना प्रामुख्याने विचार करावा लागेल. पण थोडक्यात सांगायचं, शुगर इंडस्ट्री आपला कोल्हापूरचा बेस आहे. जर त्याच्यामध्ये आपल्याला व्हॅल्यू ॲडेड प्रोडक्ट्स किंवा असणाऱ्या योजनांसाठी किंवा असणाऱ्या पुढच्या रिसर्चसाठी किंवा कॉस्ट कटिंग करण्यासाठी जर आपल्याला काय प्रयोजन त्याच्यामध्ये दिलं नसेल तर मला वाटतं थोडं महाराष्ट्रासाठी, स्पेसिफिकली कोल्हापूरसाठी, या पश्चिम महाराष्ट्रातल्या बेल्टसाठी थोडंफार मला वाटतं त्याच्याकडे दुर्लक्ष झाल्याचे थोडासा भास होतो.
अशाच ताज्या अपडेटसाठी महासत्ता न्यूजला सबस्क्राईब करा.